डोक्यावर ऊन आलंय तरी अजून ही माणसी झोपली या. कीर्तनाला म्हणून गेली आणि संत होऊन आली. माणसे, ए माणसे, ही काय अशी उठायची नाही.
ए, कोण हाय रे गाबड्या आमच्या पतंगणात येऊन मुतया?
ए माणसे, कुणी गाबड्या बिबड्या नाही, मी हाय तुझी माऊ.
अहो, तू तू आहेस व्हय?
हा, मग तुला काय वाटलं कोण आहे? चल उठ, चल घरात.
अगं मग सकाळ सकाळ नका घर चालवायचं, लय शेणाचा घाण वास येतो या.
आज नाही घर बीर सारवायचं, आज सगळं घर झाडून घ्यायचंय. चल.
हो.
ए मानसी, चला आपण गोट्या खेळू.
अरे नग विनायक, तुझ्यासोबत नग गोटे खेळायच्या. काल मी तुझ्यासोबत कोया खेळत होते, तर कोया खेळता खेळता मावनी बघितलं तर तिला तोंड देता देता माझ्या नाकी नाव आलं. अरे विनायक, लय कंटाळा आलाय मावच्या दापाचा, जाते आणि संन्यासच घेते, नाहीतर
नाहीतर काय मानसे?
कोरड्याची जीवच देते.
अगं मानसे, तुझ्या मावचं कसं होणार मग? बरं जाऊ दे, मावची काय काळजी करू नको.
नाही नाही, तुझ्यासारखा दलिंदर दोस्त असल्यावर मी कशाला मावची काळजी करू? आजपासून मी तुझ्या भरवशावर माझी माव सोडून दिली.
ए मानसे, तू एक काम कर, तिकडं एकदम मोठी पाण्याची टाकी आहे, तुला पावता येतंय का?
नाही.
हा, काय गरज नाही काळजी करायची मानसी मला आता.
म्हणजे विनायक, तुझं म्हणणं आहे की माझा जीव आरामात जाईल?
हो हो.
विनायक, तिथं चल की माझ्यासोबत.
का ग मानसी?
अरे ढकलाय कोणतरी पाहिजे की. अरे मेल्या मुर्द्या, तू तर माझ्या जीवावर बसलास की.
A few moments later.
बसुवा बसुवा, ओम शांती शांती शांती, भात आमटी भात आमटी भात आमटी भात, शांती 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 शांती.
बरं सकाळ सकाळ बोंबलत बसलास. बुवा, तू कोण आहेस र, आ?
अगं मुलगी, मी संन्यासी आहे.
ह्याच्यात हसण्याचं काय आहे रे बुवा? मग बुवा, मला बी दे की थोडासा संन्यास.
बालिके, हे काय राशनचं दुकान आहे का काय? तुम्हाला तसं महागाय लागली.
ए बाबा, दे की थोडा, आधीच तर मी जीव द्यायला चालले या.
म्हणजे आत्महत्या करायला का?
नाही नाही, जीव द्यायला. तुला थोडासा संन्यास मागितला तर तू लयच लाडात यायला. ये बाबा इकडे, ये ये ये, चल. बुवा, ही खाली कोणता प्राणी चमकला या? ये.
हे तुझं हे काय चाललंय का?
बुवा, तुझं गाव कोणतं आहे ना?
माझं गाव?
हो, तुझंच गाव.
अगं आमचं गाव ठाई ठाई.
बुवा, ही ठाई ठाई गाव कुठं आलं रे?
तसं नाही.
मग कसं?
ही विश्व आमचं गाव.
अबा बाबा, म्हणजे बुवा ही अख्खी दुनियाच तुझी आहे होय?
हा.
<laughs> बुवा, तू अजून काय नेसलास का नाही?
तुला काय करायचंय?
मला काय करायचं नाही, गावातल्या लोकांनी बघितलं तुला असं तर बदा बदा मारतील तुला. पण बुवा, पण मला एक सांग, तू आहेस तरी कोण?
आ मी साधू.
म्हणजे मधूचा भाऊ का?
नाही नाही.
मग साधूचा काका?
नाही नाही नाही.
साधूचा सासरा आणि इजूचा चुलता. तू आहेस तरी कोण?
अगं म्हणजे अजून तुम्हाला ओळखीलं नाही?
अरे तुझ्यामध्ये हाय तरी काय ओळखण्यासारखं? अरे तुझे तर केस ओल्यात आहेत की.
असू ती.
आंघोळ केल्यावर डोकं पुशी जा, नाहीतर तुझ्या डोक्यात लय वाव होत्यान. बरं तुला ओळखायचं कसं? एक तर तुझे हे असले कपडे आमरेला सारखे. आणि होय बुवा, तू मधातून काय नेसलंस का नाही?
अगं बाई, तुला काय करायचंय?
बरं मला सांग बुवा, तुला लेकरं बाळ किती आहेत?
आ इथं माझं लग्न झालं नाही तर मला लेकर बाळ कुठून येते?
हा, इतका पिकून गळून गेलास तरी पण तुला लेकरं नाहीत? अजून तुझं लग्न झालं नाही. बुवा, मला तर तुझी कंडिशन लयच अवघड दिसायला लागली या. बुवा, तुला ध्यान बिन होत नाही का लग्नाचं?
अगं फक्त आम्हाला देवाचं ध्यान, त्यातच आमचं समाधान.
बुवा,
आ
तुला कोणी पोरगी नाही कर दिली?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
बुवा, तुला लग्न करायला पैसे नाही तुझ्याकडे, मी देऊ तुला.
पैशाचा पण काही विषय नाही.
म्हणजे पैशाची बी अडचण नाही, पुरीची बी अडचण नाही. बुवा, आलं माझ्या ध्यानात बुवा.
काय?
म्हणजे तुझ्यातच काहीतरी गडबड हाय.
ए!
बुवा, तू आतमधून काही नेसलंस का नाही?
अगं बाई, तुला काय करायचंय?
अरे वार वावदाळाचे दिवस आहे तर अचानक आलं वारं तर तुझी पंचायत हाय बाबा.
ते बघन मी, मला काय करायचंय ती. पण तुझं नाव काय आहे?
तू मला नाहीच होय ओळखलं?
नाही.
मी करामती मानसी, माझी माव लय भारी हाय. लेकरासारखं मला जपतीय. आमच्याकडे लय मोठे झाड आहेत,
बर.
त्या झाडाला आम्ही लेकरावनी जपताव.
असं
हा, म्हणजे थोडक्यात सगळं चांगलं आहे म्हणायचं माझं.
सगळं चांगलं आहे.
हो.
मग नेमकी अडचण काय आहे?
ती कसं आहे बुवा सांगू का तुम्हाला? सकाळ सकाळ उठायचं, पुन्हा ती कळशी घ्यायची, त्या कळशीत पाणी भरायचं, ती पाणी झाडांना घालायचं. मला लय म्हणजे लय म्हणजे लय त्रास आहे बुवा. मला लय कंटाळा आलाय माऊचा.
माणसे मावला माळवणी जपावं लागतंय, कंटाळा येऊन कसं जमन? तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक.
मला ती काढूनच टाकायचं रे. नाही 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 रश्या, त्याच्यासाठी मला काहीतरी मंत्र दे की.
मग मी जसं सांगा तू तसं वागणार?
हो बुवा, तुम्हाला काय पण सांग, मी तुझ्यासारखंच वागणार.
मी तुला काय हिताच्या गोष्टी सांगतो.
हो सांगा सांगा बुवा सांगा.
परधन मानावे जसे व म्हण.
बर
मला का मारायली?
बुवा, तुम्हीच मला की पटापटा मारा.
अगं माणसे नाही, तू आधी नीट ऐकून घे. परधन मानावे जसे व म्हण.
बरं बरं सांगा.
तिथं अट्ट समाधान. परधन मानावे जसे व म्हण.
हो बुवा, तुझे बोल मी अमृतासारखे कानामध्ये साठून ठेवलेत. परधन मानावे जसे व म्हण, तिथं आठ समाधान.
वा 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 वा.
पुढून आले कोणी चालू ना तर त्याचे धरावे दोना.
ए
चरण चरण हाय का नाही?
हम्म बरं माणसे, आजपासून मी तुझा गुरु आणि तू माझी शिष्य.
हो हो महाराज.
ए महाराज कुठं म्हणतीस, गुरु म्हण गुरु.
हो हो गुरु.
घे इकडं तुझा कान, तुला देतो कान मंत्र.
कान मात्र होय. थांबा महाराज, मी आले. कानात लय कानमुळे झाला, कान साफ करून आले मी. थांबा बसा इथं.